नमस्कार, मी संतोष मोरे. आपण पाहत आहे South Mumbai News चॅनल. सध्या गेल्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक पार पडलेली आहे. मात्र महापौर कुणाचा होणार या संदर्भात अद्यापही सस्पेन्स हा कायम आहे. महापौर महायुतीचा होणार हे जवळपास निश्चित असलं तरी मात्र तो शिवसेने शिवसेना शिंदे गटाचा होणार की भाजपचा होणार यावर वेगवेगळ्या तर्कविर्क लावण्यात जात आहे. त्यामुळे या सर्व प्रकरणाचे विश्लेषण कशा प्रकारे करता करण्यात येईल या संदर्भात आपल्यासोबत आहे राजकीय विश्लेषक जयंत मयंक सर. सर, तुमचं South Mumbai News चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. सर, मला तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की निवडणुका पार पडलेल्या आहे, चार तीन ते चार दिवस झालेले आहे, मात्र महापौर कुणाचा बसणार या संदर्भात अद्याप सस्पेन्स कायम आहे. यावर तुम्हाला काय वाटतं?
नाही, तसं ठरलेलं असेल. फडणवीस डाव्होसला आहेत, ते आल्यानंतर सगळं स्वतःच्याच हाताने अनाऊन्स करतील आणि कदाचित म्हणजे त्या काय बाळासाहेबांची जन्मशताब्दी म्हणून शिवसेनेचा द्यायचा अशी मागणी जरी झाली तरी मला असं वाटत नाही भाजप सोडेल आपल्या हातातनं. भाजपचाच मेयर होईल एवढं नक्की.
मात्र ज्या प्रकारे शिंदे शिंदे गटाच्या वतीनं मागणी करण्यात येत आहे, असं बोललं जात आहे की कुठेतरी महापौर बाळासाहेब ठाकरे यांचा शताब्दी वर्ष असल्यामुळं शिवसेनेचा महापौर व्हावा, कारण की अगर जर असं न झाल्यास कुठेतरी त्यांच्या राज राजकीय जो त्यांचं जे पार्टीचं जे ध्येय आणि त्या त्या संदर्भात कुठेतरी प्रॉब्लेम होऊ शकतो, कुठेतरी विरोध होऊ शकतो मतदारांमध्ये स्वतःच्या पक्षातील नेत्यांकडून. तर त्या ठिकाणी कुठेतरी आपला महापौर व्हावा यासाठी कुठेतरी भाजपकडून प्रयत्न सुरू आहे. मात्र हे प्रयत्न दिल्ली दिल्लीपर्यंत जाऊ शकतात का? कारण की ज्या प्रकारे अनेक जेव्हा किंवा एकनाथ शिंदे यांना अडचण आली त्यावेळेस थेट त्यांना अमित शहा असो किंवा अमित शहा यांशी संपर्क साधला होता आणि त्यानंतर तिथून तो तोडा तिढा जो होता तो सुटला होता.
हो.
यावेळेस देखील असं काही घडण्याची शक्यता वाटते का तुम्हाला?
हो, असं होऊ शकतं, पण मला वाटत नाही देवेंद्र एवढे सध्या पॉवरफुल झालेले आहेत की ते स्वतःच्याच लेव्हलला करतील. याचं कारण फिगर यांच्याकडे एवढी जास्ती आहे, त्याच्यामुळे त्यांच्या डिमांडला सध्या अर्थ नाही. आपल्या शिंदे सेनेच्या डिमांड करतील पण त्याला अर्थ नाहीये. ठाणे तुमचं आहे, ठाण्यात आमचा डेप्युटी मेयर असेल, इथे तुमचा बसेल, मला असं वाटत. याचं कारण असं आहे की मुळात भाजपला सुद्धा ठाकरेंना काही फारसं मोठं करायचं नाहीये. बाळासाहेबांची जन्मशताब्दी वगैरे ते नावापुरतं, त्यांना सुद्धा ठाकरे हे नाव फार मोठं करायचं नाहीये, म्हणून तर ते राज उद्धव दोघांनाही दूर ठेवत ठेवलंय. त्याच्यामुळे मला वाटतं तो भाजपचाच बसेल, शिंदेचं काही बसणार नाही. ते मीडियामध्ये सुरू राहील, गमती सुरू राहतील आणि त्याच्यानंतर अपेक्षेप्रमाणे भाजपचा बसेल.
पण सर, या ठिकाणी मुद्दा असा होतो की एका इकडं तुम्ही म्हणता की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना मोठं करायचं नाहीये भाजपला, मात्र कुठेतरी आज अशी एक चर्चा सुरू होती की कुठेतरी बाहेरून ज्या प्रकारे दोन हजार सतरा मध्ये ज्या प्रकारे सर्वाधिक जागा दोन जागा कमी असताना देखील भाजपनं ज्या प्रकारे उद्धव ठाकरे यांना मदत केली होती, त्याच प्रकारे कुठेतरी आता दोन हजार त्याची परतफेड म्हणून आणि शिंदेला कुठेतरी डावलण्यासाठी अशी एक चर्चा सुरू आहे की उद्धव ठाकरे त्यांना बाहेरून.
कारण तेव्हा तेव्हा सेना उद्धव सेना डिव्हायडेड नव्हती, ती देवेंद्र फडणवीस यांच्या कॅबिनेटमध्ये त्यांचे मंत्री होते आणि तेव्हा तो एक प्रकारे सिग्नल होता की ठाकरे तुम्ही कॉर्पोरेशन सांभाळा, राज्य आम्ही सांभाळू, हा त्यांना एक सिग्नल होता. आणि त्या सिग्नलचीच पुनरावृत्ती झाली एकोणीसला. एकोणीसला जेव्हा त्यांना गरज पडली चाळीस माणसांची, तेव्हा भाजपचं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही तुम्ही कॉर्पोरेशन सांभाळा, आम्ही राज्य सांभाळतो, आम्ही तुमच्या बरोबर मुख्यमंत्रीपद शेअर करणार नाही. त्याच्याचमुळे पुढचा प्रॉब्लेम झाला. त्याच्यामुळे भाजप त्या बाबतीत फार क्लिअर आहे की आम्हाला राज्य आमचाच माणूस पाहिजे. आणि मेयर सुद्धा आता त्यांना इतक्या वर्षांनी, मला वाटतं मी आजच पाहत होतो, प्रभाकर पै या नावाचा कोणी एक भाजपचा माणूस एकोणीसशे ब्याऐंशी ला की केव्हा तरी की त्याच्या आधी एकदा मेयर झालेला होता. तर भाजपचा कित्येक वर्षांनी किंवा तसा पहिलाच म्हटला पाहिजे हा मेयर होतोय, तर ते सोडणार नाही ही संधी. आणि अडीच वर्षाच असल्यामुळे तर ते बिलकुल सोडणार नाही. एक वर्षाचं असतं तर त्यांनी कदाचित ह्या वर्षी म्हणून अं, बाळासाहेबांनी केलं असतं, त्यांना करायचंच नाही, ते करणार नाही. डावोसून आल्यानंतर बाकी कोणी बोलणार नाही, काय तो रवींद्र चव्हाण वगैरे कोणी बोलणार नाही, आशिष शेलार वगैरे कोणी बोलणार नाही, देवेंद्र आल्यानंतर अनाऊन्स करतील.
पण सर, तुम्ही म्हटलं की देवेंद्र फडणवीस जसं दावोस आल्यानंतर अनाउन्समेंट करतील, मात्र मग शिंदेला कोणती भीती होती की आपले जे नगरसेवक होते एकोणतीस निवडून आलेले त्यांना एका पंचतारिक हॉटेलमध्ये ठेवण्यात आलं, त्या ठिकाणी त्यांचा मुक्काम सुरू आहे. जर अशी कोणती भीती नव्हती, नगरसेवक फुटण्याची भीती नव्हती आणि जर भाजपचाच नगर नगरात महापौर बसणार असणार आहे तर मग कोणत्या कारणास्तव ठेवलं असू शकतं तिथं?
असं आहे की काय ते अँटी बीजेपी युतीकडे एकशे नऊ जागा आहेत, त्यांना फक्त दहा पाहिजे सत्तेवर यायला. आणि सोपा पक्ष डिफेक्शनचा कोणता, तर शिंदे सेना, कारण त्यांच्या आहेत एकोणतीस, डिफेक्शन करायला लागतील वीस. बरं, सेना म्हणा, ठाकरे सेना म्हणा, शिंदे सेना, शेवटी एकत्रच एका ताटात जेवलेली माणसं, त्याच्यामुळे एकमेकांची मैत्री, एकमेकांना माहिती असणं, तर त्याच्यामुळे एक धोका हा वाटणं साहजिक आहे. जसं शिंदेच्या बरोबर त्यावेळेस चाळीस गेले, तसे यावेळेस वीस इकडे आले आणि मेयर काहीतरी त्यांनी सावरून घेतलं ठाकरेंना, असं होऊ शकणार नाही का? तर होऊ शकणार हो. तर ती भीती वाटणं साहजिक आहे. तर त्याच्याचमुळे त्यांनी आपल्या त्या ताज लँड एंड्स मध्ये नेऊन ठेवलं. याच्याच करता, बाकी काहीच नाही. बाकी ती बाकी काय सांगितलं जातंय आम्ही ट्रेनिंग देतोय वगैरे, त्याला काही अर्थ नाही. हे वीस माणसं होऊ नये म्हणूनच त्यांनी एकत्र ठेवून घेतलं.
सर, दुसरा याचा मुद्दा असा की आता निवडणुका पार पडल्या, मात्र की वरळी हा ठाकरेंचा पहिल्यापासून बालेकिल्ला मानला जात होता. त्या ठिकाणी कुठेतरी आता शिंदे गटाचं प्राबल्य वाढलेलं दिसत आहे. भलेही अगर शिंदे उद्धव ठाकरे यांच्या विवडीच्या सात पैकी सहा जरी जागा निवडून आल्या असल्या तरी मात्र बऱ्याच ठिकाणी दोन नंबरला शिंदे गटाचे जे उमेदवार होते हे निवडून आलेले होते.
काय आहे काँग्रेस, हे पहा, एम I am तर मत खात हे नेहमीच आहे, पण काँग्रेस बरोबर युती केली असती, जी मी माझ्या लेखात, माझ्या आर्ग्युमेंटमध्ये, डिबेट्समध्ये नेहमी मांडलेली आहे, तर आता ते असं बाहेर येत आहे, जर काँग्रेस बरोबर युती केली असती तर किमान बत्तीस जागांचा फरक पडला असता.
कुठेतरी
त्यातल्या एकवीस जागा या डिव्हिजन ऑफ वोट्समुळे भाजपच्या आले, दहा जागा शिंदे सेनेच्या आलेल्या आहेत आणि एक जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीची आलेली आहे. अशा बत्तीस जागा आहेत. आता समजा आपण धरून चालूया की काँग्रेस आणि हे दोन भाऊ आणि शरद पवार एकत्र आले असते तर निश्चितपणाने एकशे चौदा पार झालं असतं, कदाचित कदाचित त्याच्या पलीकडे गेलं असतं. एक फार मोठी पॉलिटिकल इमॅच्युरिटी दिसलेली आहे काँग्रेसकडूनही. उद्धव ठाकरेंनी सुद्धा काँग्रेसला घेण्याची घेण्यासाठी प्रयत्न केला नाही आणि त्याच्यामुळे हे सगळं घडलेलं आहे, बाकी काहीच.
म्हणजे कुठेतरी पण मुळात हा मुद्दा येते की वरली वरलीमधून कुठेतरी शिंदेचं जे प्रभुत्व म्हणजे शिंदेचं प्रभुत्व वाढत आहे आणि ठाकरेंचं कुठेतरी घटताना दिसत आहे.
डिव्हिजन ऑफ वोट्समुळे झालेलं आहे. हे डिव्हिजन झालं नसतं, काँग्रेस म्हणजे एम I am आणि दलित यांच्यात झाले तर काही हरकत आहे, ते तर होणारच आहे. काँग्रेसमुळे जरा मेजर डिव्हिजन झालं, कदाचित ते झालं टाळता आलं असतं जर ज्या पक्षाने आपल्याला मुख्यमंत्री केलं त्या पक्षाच्या बरोबर टायअप करण्याचा उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केला असता तर.
पण त्या ठिकाणी कुठेतरी काँग्रेसकडून प्रयत्न कमी झाला, कारण वर्षा गायकवाड हे ह्या संदर्भात
दोघांनाही म्हणतो मी, दोघांना मी दोघांनाही म्हणतो, दोघांच्याही दोघांच्याही कडून, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस दोघांच्याही कडून. याचं कारण माझ्या दृष्टीने उद्धव ठाकरेंनी लक्षात ठेवायला पाहिजे होतं की आपल्याला मुख्यमंत्री कोणी केलेलं आहे, आणि काँग्रेसने सुद्धा थोडंसं राज ठाकरे आहेत तरी पण ऍडजस्टमेंट करायला पाहिजे होती दोघांनीही. त्याचा परिणाम एवढाच झालेला आहे की आज भाजपच्या हातात कॉर्पोरेशन गेलेली आहे.
दुसरा एक मुद्दा सर याच्यामध्ये की मुंबईमध्ये मराठी मतदार मोठ्या प्रमाणात होता, मात्र ज्या प्रमाणात आता जे आकडेवारी समोर येत आहे, कुठेतरी ज्या प्रमाणात मराठी मतदार जरी दोन भावांना मिळालेला, म्हणजे मनसे आणि युबीटीला मिळाला असला तरी मात्र बरा काही मतदार हा डिवायडेशन दिसलेला आहे आणि तो कुठेतरी बीजेपी असो किंवा शिंदे असो यांच्यात देखील डिवाइड झालेला आहे. आणि इतर जो तर याचं विश्लेषण कसं करसान तुम्ही?
हो हो झालं झालं. असं आहे, बाळासाहेबांना मानणारा जो हिंदुत्ववादी वर्ग होता त्यातला अपर कास्ट आहे तो बीजेपीकडे गेला, तर इतर वर्ग हा काही प्रमाणात शिंदे सेनेकडे सुद्धा गेलेला आहे. आणि म्हणून ओरिजिनल बाळासाहेबांना मानणारा वर्ग माझ्या दृष्टीने तीन ठिकाणी डिव्हाइड झाला. भाजप, शिंदे सेना प्लस दोन्ही ठाकरे बंधू. अदरवाईज हा जर का कॉन्सॉलिडेट झाला असता तर त्यांची ताकद जास्ती आहे. खरं आहे, तीन ठिकाणी डिव्हाइड झालेलं आहे.
सर, ते दुसरा एक विषय असा आहे की देवेंद्र फडणवीस जेव्हापासून इलेक्शन सुरू झालं तेव्हा त्यांना एक एकच फोकस ठेवला की हिंदू आणि मराठी. तर त्या कुठेतरी नरेंद्र मोदी असो, त्यानंतर अमित शाह असो, त्यानंतर योगी आदित्यनाथ असो, ह्यांच्या सभा मुंबईत घेण्यात नाही आल्या, तर याचा फायदा देखील भाजपला झालेला दिसत आहे का? कारण की मताचं जे वर्गीकरण आहे हे कुठेतरी थांबलं गेलं होतं त्यामुळं.
मला असं वाटत नाही, पण मुळात यांनी हिंदू म्हणणं काय, नंतर उद्धवनी मराठी झाला पाहिजे असं म्हणणं काय, हे सगळंच आपण आपण एका कॉस्मोपॉलिटन शहरात राहतो तेव्हा जोहरान ममदानी जर का न्यूयॉर्कचा मेयर होऊ शकतो, सादिक खान जर का लंडनचा मेयर होऊ शकतो, तर आपण मराठीच असला पाहिजे, हिंदूच असला पाहिजे, अशा अशा एका शॉव्हिनिस्टिक वातावरणात आपण किंवा याच्यात राहणं योग्य नाही. मी डिबेट्समध्ये नेहमी हा मुद्दा मांडलेला आहे, अगदी चॅनेल्सवर वगैरे त्यांनी उचलून धरलंय, त्यांनी मान्य केलेलं आहे की हा तुमचा मुद्दा बरोबर आहे. आपण असं राहणं बरोबर नाही. मुख्यमंत्री लेव्हलच्या माणसांनी सुद्धा हिंदू झाला पाहिजे, मराठी झाला पाहिजे असं म्हणणं योग्य नाही. तुमचा राहता राहिला प्रश्न असा की याचा फायदा झाला का, तर हो, त्यांना फायदा झाला दुर्दैवाने, पण एका कॉस्मोपॉलिटन शहरात अशा प्रकारचे विधानं करणं योग्य नाही.
त्यानंतर ह्या निवडणुकीतील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे M I am. M I एमनं मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई महानगरपालिकेत एंट्री केलेली आहे. तब्बल त्यांचे आठ उमेदवारी निवडून आलेले आहे. अनेक ठिकाणी ते दुसऱ्या नंबरवर होते. तर कसं पाहता तुम्ही पुढील राजकारण एम आय एमचं?
होणारच. त्याचं कारण असं, एम I am हा इतका मोठा इश्यू आहे. एम I am आणि प्रकाश आंबेडकर की हे ज्या प्रकारे राजकारण खेळतात दोन हजार एकोणीसला की किंवा निवडणुका लढतात, त्याचा फायदा हा केवळ आणि केवळ भाजपला होतो. याच्याबद्दल अनेक वेळा चर्चा झालेली आहे.
दोन हजार एकोणीसला ज्या जेव-, एवढ्या मोठ्या जागा लोकसभेच्या सगळ्या हरल्या, अगदी सुशीलकुमार शिंदे पासून, तर प्रकाश आंबेडकर सुशीलकुमार शिंदेच्या विरुद्ध उभा होता. त्याचं काय अकोल्याच्या पलीकडे बरं स्वतः दोन्हीकडे पडला, अकोल्याला आणि सोलापूरला, वरतून सुशील कुमारही पडले आणि अकोल्याचा कॅन्डिडेट जो कोणी आहे तो पडले. तर त्याच्यामुळे, अ, हा या दोन्ही पक्षांचा एक फार मोठा प्रश्न आहे की तुम्ही जेव्हा अँटी बीजेपी फ्रंट तयार होत आहे तेव्हा त्या फ्रंटला मदत करण्यापेक्षा तुम्ही भाजपलाच मदत करता, हा त्यांच्यावरचा आरोप आहे. आता तोच आपल्याला आता दिसलेला आहे, याच्या पलीकडे आपण काय करू शकतो? तुम्ही लढूच नका असं तर डेमोक्रेसीत आपण कोणालाही सांगू शकत नाही, पण हे आहे, ही फॅक्ट आहे.
एकंदरीत आता ही जी निवडणूक झाली याचा तुम्ही एक राजकीय विश्लेषण म्हणून कसं वर्णन करू शकता? कारण की ज्या प्रकारात शिवसेना असो, उद्धव ठाकरे असो किंवा भाजप असो, हे ज्या प्रमाणात लढले, तर याचं एक राजकीय विश्लेषण म्हणून तुम्ही कसं थोडक्यामध्ये मांडू शकता?
दोघांचे एकाच जागी दोघं चुकले, ते इतकं पथ्यावर पडलं. काँग्रेसला त्यांनी घेतलं असतं तर आज, आज ते आनंदात असते. आज भाजपचा तो विजयी रथ, देवेंद्रचा विजयी रथ रोखला गेला असता. पंच्याहत्तर हजार कोटीची एक फार मोठी कॉर्पोरेशन भाजपच्या हातात गेली नसती. एक प्रकारे काँग्रेसचाही विजय झाला असता. आणि म्हणून मी एका वाक्यात पहिल्यांदाच सांगितलं की दोघांचीही चूक आहे. म्हणजे कोणी टाळी द्यावी, मी त्या दोन हजार एकोणीसच्या त्या ह्याच्यात पडत नाही, टाळी कोणी द्यावी, हात कोणी पुढे करावा. तर मी पहिल्यांदाच सांगितलं की उद्धव ठाकरेंनी हा पहिल्यांदा पुढा पुढाकार घ्यायला पाहिजे होता की अरे ज्यांच्यामुळे आपण मुख्यमंत्री झालो त्यांना आपण टाळी पहिल्यांदा द्यायची, त्यांना सांगायचं. त्यांचं म्हणणं असं होतं तुमच्याबरोबर राज का, कारण राजचं एकूण अँटी हिंदी वगैरे जे काही त्यांचे आंदोलन आहेत तर त्याच्यात कॉम्प्रोमाइज करण्यात उद्धव ठाकरेंनी पुढाकार घ्यायला पाहिजे होता. काँग्रेसनी पण तसा रिस्पॉन्स करायला पाहिजे होता. काँग्रेसनी ग्राउंड रियालिटी समजायला पाहिजे होती. त्यांचे रमेश चेन्नीथला येतात, ते अनाऊन्स करतात, वर्षा गायकवाड अनाऊन्स करतात. ग्राउंड रियालिटी आपण सध्या कुठे आहोत, आपला पक्ष किती खाली चाललेला आहे, ही ग्राउंड रियालिटी सर समजून हर्षवर्धन सपकाळ किंवा काय वर्षा गायकवाड, रमेश चेन्नीथला यांनी वागायला पाहिजे होतं. म्हणून मी दोघांच्याही चुका आहेत हेच सांगितलं, याच्या पलीकडे काही.
म्हणजे उद्धव ठाकरेंना कुठेतरी आत्मविश्वास जास्ती होता की आपण दोघं जरी मनसे आणि युबीटी जरी निवडणूक लढली तरी
हा, तो जरा वृथा आत्मविश्वास, तो तो वृथा आत्मविश्वास होता, तो अतिरेकी आत्मविश्वास होता, तो योग्य नाही. त्यांना कळायला पाहिजे, त्यांनाही कळायला पाहिजे होतं.
साधारणतः आता महापौराचं जे आता बावीस तारखेला नोटिफिकेशन निघणार आहे, तर कधीपर्यंत साधारणतः आता हे पूर्ण जे गणित आहे जेव्हापासून उद्धव मुख्यमंत्री आल्यानंतर तुम्ही म्हणता ज्याप्रमाणे होणार, मात्र साधारणतः खरंच कुणाचा आणि कोण चर्चेतले नावं असू शकतात ह्या महापौरच्या रेसमध्ये?
मला खरंच ना काही नाव माहीत, कदाचित त्यांना शॉकच द्यायचं असेल तो आपल्यातला पत्रकार कोणी निवडून आलाय तोही करू शकतात. ही माणसं भाजपची काय करतील किंवा कोणाला आणून डोक्यावर बसवतील काहीही माहिती नाही. याच्यामुळे मी भा-, भाजपच्या टीम विषयी मी काहीही सांगू शकत नाही.
धन्यवाद सर, तुम्ही South Mumbai News चॅनलशी या थोडक्यामध्ये जी काही माहिती तुम्ही मांडली आमच्या प्रेक्षकांसाठी त्याबद्दल तुमचा धन्यवाद. हे होते जयंत मयेकर, एक राजकीय विश्लेषक. त्यांनी साधारणतः सर्वच गोष्टीवर राजकीय आपलं जे मत आहे हे व्यक्त केलेलं आहे आणि ज्याप्रमाणे भाजपची स्ट्रॅटर्जी असते की कधीही कुणालाही धक्का देण्याच्या संदर्भात ते वक्तव्य करू शकतात, कुणीही कोणताही एखादं नाव समोर आणून त्या ठिकाणी महापौर पदासाठी बसू शकतात. भाजपची ही स्ट्रॅटर्जी आपण दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत सातत्यानं पाहिलेली आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी देखील भाजप कुठेतरी असा धक्कातंत्र म्हणून नाव समोर आणू शकतं असं कुठेतरी जयंत मयंक जयंत मयेकर सर यांना वाटत आहे. यापुढील तुम्हाला काय वाटतं, तुमचे या संदर्भातले मत काय आहे हे सातत्यानं South Mumbai News चॅनलच्या सर्व सोशल मीडिया अकाउंटला तुम्ही सांगा आणि त्यानंतर त्यावर काय योग्य उत्तर आहे त्या संदर्भात आम्ही तुम्हाला कळवू. नमस्कार.